हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा घरच्या घरी अंड्याचा वेगळ्या पद्धतीचा पकोडा कसा बनवायचा ते. म्हणजे आज मी तुम्हाला मस्त अंडा भजी बनवून दाखवणार आहे. तर अंडा भजी बनवण्यासाठी इथं मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. पहिल्यांदा अंडी उकडून घ्यायची, त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी अंड्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे. मी एका अंड्याचे 3 ते 4 अशा पद्धतीने काप करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट एका अंड्याचे 2 कापसुद्धा करून घेऊ शकता, पण तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने अंड्याचे काप करून घेते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या अंड्याचे छान छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला अंडा फ्राय करण्यासाठीचं बेसनचं बॅटर बनवायचे. तर बॅटर बनवण्यासाठी इथं मी एक वाटी छोट्या वाटीने 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी चाळून घेतले. त्यानंतर यामध्ये मी मोठ्या चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा यूज करू शकता. पण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर यूज केल्यामुळं काय होतं, आपले जे अंड्याची भजी आहेत ती मस्त कुरकुरीत होतात. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेते. त्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल तिखट आणि अगदी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला टोटली ऑप्शनल आहे, पण त्यामुळं काय होतं, लसणाची छान अशी टेस्ट येते, त्यामुळं इथं मी घातला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी धना पावडरसुद्धा घालू शकता. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला मी छान असं याचं बॅटर बनवून घेणार आहे. इथं याचं बॅटर बनवताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं बॅटर बनवून घेतलं आहे. बेसनचं बॅटर जास्त पातळही बनवायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं इथं बघा मी छान असं बॅटर बनवून घेतले. आता आपल्याला अंडाची भजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर या कढईमध्ये मी तेल टाकून घेतले. तेलसुद्धा छानसं गरम करून घेतले. आता यामध्ये बघा आपण जी अंड्याची स्लाइस करून घेतली आहे, म्हणजे जो अंड्याचा काप करून घेतला आहे तो मी या बेसनच्या बॅटरमध्ये हलकासा डीप करून घेते. आणि बघा दोन्ही साईडने छान असा बेसनच्या बॅटरमध्ये हा अंड्याचा काप मी बुडवून घेतला आहे, तो मी या तेलामध्ये सोडून घेणार आहे. इथं आपल्याला अंड्याची भजी फ्राय करताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती याला छान फ्राय करून घ्यायचं. मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतल्यामुळं काय होतं, आपले जी अंडा भजी आहे ती मस्त अशी कुरकुरीत होतात.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा, मी इथं फक्त अंड्याचे काप वापरलेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एखादा कांदा छान असा उभ्या आकारात खिसूनसुद्धा घालू शकता किंवा त्याऐवजी थोडासा बटाटासुद्धा खिसून घालू शकता, त्याने सुद्धा अंडा भजी मस्त होतात. पण इथं मी अजिबात कांदा किंवा बटाटा वापरलेला नाही. अगदी साधी सिंपल पद्धतीने झटपट होणारी अंडा भजी कशी बनवायची ते दाखवतीये. तुम्ही बघू शकताय 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली भजी मस्त असा कलर आलेला आहे. आता मी ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशाच पद्धतीने बघा बाकीची राहिलेली जी अंड्याची आहेत ती सुद्धा अंडी मी त्याच पद्धतीने मस्त मीडियम गॅसवरती फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या अंडा भजीसोबत खाण्यासाठी मस्त आपली जी ग्रीन चटणी असते म्हणजे पुदिन्याची जी चटणी असते तुम्ही ती चटणी बनवू शकता किंवा तुम्ही टोमॅटो केचपसोबत सुद्धा ही भजी खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागते. तर बघा काय होतं संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे 3-4च्या टायमिंगला असं काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं आणि करायला कुणालाही टाईम नसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट अशी ही अंडा भजी बनवू शकता, खायला खूप सुंदर लागतात. इथं मी अंडा भजी मस्त मिओनीजसोबत खाऊन घेते बघा. मिओनीजसोबत खायला ही अंडा भजी खूप मस्त लागतात. तुम्हाला मिओनीज आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपसोबत खा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत खाण्यासाठी आपली हिरवी मिरचीसुद्धा फ्राय करून घेऊ शकता. इथं मी घेतलेली नाही. इथं आपली मस्त अशी गरमागरम अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आत अंडा भजी तयार झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता दिसायला किती मस्त अशी दिसायला लागलीत. तर तुम्ही सुद्धा ही अंडा भजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.